नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या माझा महाराष्ट्र YT चॅनलवर. दाक्षिणात्य सुपरस्टार विजय थलपती फक्त एक अभिनेता नाही, तर दक्षिणेकडे लोकांच्या भावना आणि उत्साह आहे तो. मास्टर असो की बीस्ट, त्याचे सिनेमे बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतात. पण गेल्या काही दिवसांपासून तो एका वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आहे. त्याने खूप मोठी घोषणा केली आहे, ती म्हणजे चित्रपट सोडून राजकारणात पूर्ण वेळ प्रवेश. हा निर्णय त्याने अचानक का घेतला? त्याचा नवा पक्ष तमिलगा वेत्री कळघम TVK काय आहे आणि त्याची राजकारणाची योजना काय आहे? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळणार आहेत या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूया. विजय थलपती म्हणजेच जोसेफ विजय चंद्रशेखर यांचा जन्म 22 जून 1974 रोजी झाला. दिग्दर्शक S. A. Chandrashekhar यांचे ते सुपुत्र आहेत. अगदी लहान वयात 1992मध्ये नालय्या थिरपून या चित्रपटातून त्यांनी मुख्य अभिनेता म्हणून पदार्पण केले. जवळपास 30 वर्षांच्या करिअरमध्ये त्यांनी 60हून अधिक सुपरहिट चित्रपट दिले आहेत. घिल्ली, थुपक्की, मर्सल, मास्टर आणि लिओसारखे चित्रपटांनी त्यांना थालापती म्हणजेच सेनापती ही पदवी मिळवून दिली. पण या ग्लॅमरच्या जगात असतानाही त्यांचे सामाजिक भान खूप मोठा आहे, जे आपण पुढे बघणारच आहोत. विजयचा राजकारणाकडे कल नवीन नाही. गेल्या अनेक वर्षांपासून तो विजय मक्कल यक्कम या फॅन क्लबमार्फत सामाजिक कार्य करत होता. पण 4 फेब्रुवारी 2024 रोजी त्याने एक मोठी घोषणा केली. त्याने तमिलगा वेत्री कळघम नावाचा आपला राजकीय पक्ष स्थापन केला. या घोषणेमागे एक महत्त्वाचा निर्णय होता, 2026च्या विधानसभा निवडणुका पूर्ण ताकदीने लढवणे. त्याने स्पष्ट केले आहे की लोकांची सेवा करण्यासाठी त्याला पूर्ण वेळ राजकारणात यायचे आहे. म्हणून तो जनानायकन या चित्रपटानंतर अभिनयातून निवृत्ती घेणार आहे. विजयने आपल्या पक्षाचा उद्देश मूलभूत राजकीय बदल आणि भ्रष्टाचारमुक्त प्रशासन देणे हा असल्याचे सांगितले आहे. त्याने या पक्षाची तुलना लोकांचे सरकार म्हणून केली आहे. विजयच्या राजकीय दौऱ्यांमध्ये प्रचंड गर्दी होते. याच उत्साहामुळे तामिळनाडूच्या करूर जिल्ह्यात शनिवारी एक अत्यंत दुर्दैवी घटना घडली. विजयच्या रॅलीदरम्यान चेंगराचेंगरी झाली. गर्दी अनियंत्रित झाल्यामुळे 38हून अधिक लोकांचा मृत्यू झाला, तर 100हून अधिक लोक जखमी झाले. ही बातमी समोर आल्यावर सर्वांनाच मोठा धक्का बसला. गर्दीच्या व्यवस्थापनावर आणि सुरक्षेवर गंभीर प्रश्न उभे राहिले. विजयलाही अतिशय वाईट वाटलं आणि त्याने तात्काळ एक मोठी घोषणा केली. त्याने मृत्युमुखी पडलेल्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी 20 लाख रुपयांची मदत जाहीर केली. मुख्यमंत्री स्टॅलिन आणि प्रधानमंत्री मोदी यांनीही या घटनेवर दुःख व्यक्त केलंय. या घटनेमुळे विजय आणि त्याच्या पक्षावर मोठी जबाबदारी आली आहे की त्यांना त्यांच्या पुढचे सर्व कार्यक्रमात सुरक्षेची व्यवस्था अधिक मजबूत करावी लागेल. राजकारणात प्रवेश केल्यावर अडचणी येणे स्वाभाविक असते. विजयसोबतही असंच होत आहे. त्याच्यावर सध्या आयकर प्रकरणाचे खटले सुरू आहेत. 2016-17च्या आयकर रिटर्न्समध्ये उत्पन्न लपवण्याच्या आरोपावरून त्याला 1.50 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आला होता, ज्याला त्याने न्यायालयात आव्हान दिले आहे. तसेच त्याची TVK पक्षाची घोषणा झाल्यानंतर विरोधी पक्षांनी लगेच त्याच्यावर टीका करायला सुरुवात केली आहे. काही जण त्याला मेगास्टार म्हणून राजकारणात संधी शोधत आहे असे म्हणत आहेत, तर काहींनी ही फक्त एक राजकीय नौटंकी असल्याचेही म्हणले आहे. पण विजय या सगळ्याला आपल्या कामातून उत्तर देण्याच्या तयारीत आहे.
दक्षिणेकडील राजकारणात अभिनेत्यांचा प्रभाव नेहमीच राहिला आहे. MGR, Jayalalithaa, Karunanidhi आणि आता रजनीकांत, कमल हासन यांनीही राजकारणात भाग घेतला. विजयची फॅन फॉलोईंग फक्त तामिळनाडूच नाही, तर जगभरात आहे. त्याचे चाहते त्याला थालापती म्हणजेच सेनापती मानतात. याच प्रचंड लोकप्रियतेच्या जोरावर तो राजकारणात उतरला आहे. 2026ची विधानसभा निवडणूक त्याच्यासाठी खूप मोठी परीक्षा असेल. तो तामिळनाडूतील दोन प्रमुख पक्षांना, DMK आणि AIADMKला किती टक्कर देऊ शकतो, हे पाहणं महत्त्वाचे आहे. विजयने परिवर्तन म्हणजेच बदल आणण्याची घोषणा केली आहे. आता हे परिवर्तन तो प्रत्यक्षात कसे आणतो, हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. तर मित्रांनो, पडद्यावर लोकांना वेड लावणारा आपला सुपरस्टार विजय थलपती आता राजकारणाच्या मैदानात उतरला आहे. त्याच्यासाठी हा प्रवास निश्चितच सोपा नाही. त्याला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागणार आहे. पण त्याचे चाहते त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहेत. आता पाहायचे की मास्टर विजय राजकारणाचा थलपती बनतो की नाही. तुम्हाला काय वाटतं, विजय थलपती राजकारणात सक्सेसफुल होतील का? तुमचे मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि अशाच आणखी माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.